Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुद्ध धर्माची लाट कधीही परत जाणार नाही. दि चोवीस मे एक हजार नऊशे छप्पन्न रोजी मुंबईत बुद्ध जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार आहे. आपले एकमेव नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पदलित समाजाला अचूक मार्ग दाखवून अखिल भारतीयांना बौद्ध धर्म स्वीकारण्याचा आदेश दिला आहे. सत्य, अहिंसा, समता प्राप्त करून घ्यावयाची असेल तर बौद्ध धर्म स्वीकारा, असा त्यांचा दिव्य संदेश आहे. त्यांचा हा संदेश शिरसावंद्य मानून भारतातील अखिल अस्पृश्य जनता धर्मांतर करण्यास तयार झाली आहे. भारतीय बौद्धजन समितीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केव्हा आणि कोठे धर्मांतर करणार आहेत, सार्वत्रिक की सामुदायिक धर्मांतराचा कार्यक्रम कोठे आणि कसा पार पाडावा, अशा आशयाची शेकडो पत्रे आलेली आहेत. याबाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे समितीमार्फत पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. सर्व लोकांच्या माहितीसाठी त्यांनी पाठविलेल्या पत्राचा आशय खालीलप्रमाणे देत आहोत. मी मागे जाहीर निवेदन काढून येत्या वैशाख पौर्णिमेला धर्मांतर करण्याचा माझा मनोदय जाहीर केला होता. त्याप्रमाणे अस्पृश्य समाजातील व इतर वर्गीयांपैकी शेकडो लोक धर्मांतर करण्यास तयार झाले आहे. हे ऐकून मनाला समाधान वाटते व धर्मांतर करण्यास तयार झालेल्या सर्व लोकांचे मी मनापासून अभिनंदन करतो. तुमची सामुदायिक धर्मांतराची इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी अनेक ठिकाणी दौराही काढणार आहे. आपणाप्रमाणेच माझ्याकडे उत्तर भारतीयांचीही शेकडो पत्रे आली आहे. त्यांच्या शाखा स्थापून त्यामार्फत प्रचंड बहुसंख्येने धर्मांतरास योग्य तो अवसर सर्वांना मिळावा यासाठी आपले धर्मांतर चार पाच महिने पुढे ढकलावे अशी त्यांनी विनंती केल्यावरून मी माझे धर्मांतर येत्या ऑक्टोबर महिन्यात करण्याचे योजिले आहे. आपण इतके दिवस थांबलात तसे काही दिवस थांबाल अशी आशा बाळगतो. येत्या वैशाख पौर्णिमेस तुम्ही सर्वांनी गतवर्षीप्रमाणेच दोन हजार पाचशे वी बुद्ध जयंती साजरी करावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्राचा आशय भारतीय बौद्धजन समितीच्या सर्व शाखांनी लक्षात घेऊन दोन हजार पाचशेवी भगवान बुद्ध जयंती आपापल्या भागात महान प्रमाणात साजरी करावी ही विनंती. असे पत्रक का वि सवादकर, बाकरू कबीर, भस गायकवाड, चिटणीस, भारतीय बौद्ध जनसमिती, मुंबई यांनी प्रबुद्ध भारत दिनांक बारा मे एक हजार नऊशे छप्पन्नच्या अंकात प्रकाशित केले. यानुसार मुंबई येथे ता चोवीस मे एक हजार नऊशे छप्पन्न रोजी दोन हजार पाचशे व्या भगवान बुद्ध जयंती महोत्सवानिमित्त भारतीय बौद्धजन समितीतर्फे नरेपार्कवर प्रचंड सभा झाली. सभेला मुंबईतीलच नव्हे तर बाहेर गावाहूनही लोक आले होते. जवळजवळ पाऊण लाख स्त्री पुरुष बालके सभेला हजर होते. सभास्थानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आगमन सायंकाळी साडेसहा वाजता झाले. त्यावेळी समता सैनिक दलाच्या गणवेशातील एक हजार स्वयंसेवकांनी त्यांना शिस्तबद्ध मानवंदना दिल्यानंतर बाबासाहेबांच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. व्यासपीठावर भारतीय बौद्धजन समितीचे सर्व सेक्रेटरीज, मुं. प्र. शेका फेडरेशनचे अध्यक्ष श्री आर. डी भंडारे, प्राध्यापक व्ही. जी. राव, अंतुमामा गद्रे, आमदार कांबळे, श्री निकुंभ, मुं. प्र. शे काफेचे से. व्ही. एस. पगारे वगैरे प्रतिष्ठित व्यक्ती आणि सौ माईसाहेब आंबेडकर उपस्थित होत्या. सभेचे अध्यक्ष मुंबईचे माजी मुख्यप्रधान श्री बाळासाहेब खेर यांनी बुद्धवंदनेनंतर बौद्ध धर्म आणि बुद्ध चरित्र यावर भाषण केले. बरोबर साडेसात वाजता डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या महत्त्वपूर्ण भाषणाला प्रारंभ केला. सुमारे सव्वा तास त्यांनी आपले बौद्ध धर्मावरील विचार जनसमुदायापुढे मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले, अध्यक्ष महाराज, बंधू आणि भगिनींनो, आज वैशाख पौर्णिमेला भगवान बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे व्या परिनिर्वाण दिनासाठी मला रंगून येथे ब्रह्मदेश सरकारच्या आमंत्रणावरून हजर असावयास पाहिजे होते, परंतु मी आज मुंबईत या सभेला हजर आहे. गेली पाच वर्षे मी बौद्ध धर्मावर एक पुस्तक लिहिण्यात गुंतलो होतो. त्या पुस्तकाचे प्रकाशन माझ्या धर्मदीक्षे अगोदर वैशाख महिन्यात व्हावे या हेतूने मी मुंबईला आलो. परंतु मी एका विलक्षण आजाराने जायबंदी झाल्यामुळे मला ते पुस्तक लवकर लिहून संपविता आले नाही. पुस्तकाची सातशे पाने असून तो ग्रंथ इंग्रजी भाषेत असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांना तो समजणे अवघड जाईल, म्हणून मी लवकरच त्याचे मराठी भाषांतर करवून घेणार आहे. केवळ याच कामामुळे मला रंगूनला जाता आले नाही. तथापि माझ्यासमोर जमलेला हा जनसमुदाय पाहून मला अत्यंत आनंद होत आहे.